Shrikrishna cooperative bank limited Umred निवडणूक दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस दोन हजार एकोणतीस. श्रीकृष्ण सहकार पॅनल. इतर मागासवर्गीय मतदारसंघाचे उमेदवार देव्हाडकर सुभाष नथ्थूजी, महिला राखीव मतदारसंघाचे उमेदवार मोहोळ उषा संजय, रेवतकर सुरेखा गंगाधर, सर्वसाधारण मतदारसंघाचे उमेदवार गारघाटे नरेंद्र विठोबाजी, गुप्ता आनंद रामस्वरूप, झोडे लोकेश दामोदर, नागपुरे हिरामण अंकुश, पटेल शिवजी गंगादास, बोडे संजय नत्तू, ब्रह्मे प्रशांत वासुदेव, मने राहुल अशोक, रहाटे जगदीश बाबूराव, सिरसीकर अशोक मुरलीधर. श्रीकृष्ण सहकार पॅनलच्या उमेदवारांच्या फक्त छत्री या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस ला सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ जीवन विकास विद्यालय, उमरेड.